विरोधक जेवढे असतात ना, तेवढंच आपली प्रगती जास्त होते.
बऱ्यापैकी महिलांचा जर एक विषय आला, एक तुम्ही महिला कॅन्डिडेट आहात, तर एक विषय असा आहे की बऱ्याचदा महिला सुरक्षा हा एक मोठा विषय आहे.
हं. बरोबर, बरोबर. हं, हं, हं.
तो सर्वच ठिकाणी आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आपण याच्यावरती काही याच्यामध्ये तुम्ही गुन्हेगारीचा उल्लेख केला.
बरोबर.
गुन्हेगारीमध्ये तुमचा जो प्रभाग आहे, तिथे देखील खूप सारे लोक राजकारणामध्ये तुम्ही काम करताय किंवा प्रभागातील नागरिकांचे जर तुम्हाला विश्वास जिंकायचा असेल राजकारणामध्ये, तर काय केलं पाहिजे?
हं, हं. हं, हं.
आजच्या या चर्चेच्या माध्यमातून मतदारांना, नागरिकांना काय आवाहन कराल?
असं तुम्ही बघू नका, की राजकारणमध्ये फक्त जेंट्स लोकच राजकारण करू शकतात, की लवकरात लवकर हडपसरमध्ये सुद्धा मेट्रोचं काम सुरू होणार आहे. तर त्याकडे आमचं लक्ष आहे.
बऱ्यापैकी तुम्ही महिलांवरती देखील बोललात, तर एक सुरक्षा म्हणून त्यांच्यासाठी काय उपाययोजना सुचवाल, कराल म्हणून काय?
हं. बरं, बरं. जरी नगरसेवक नसला, तरी पदावर जी लोकं आहेत, मला वाटते की त्यांनी लक्ष दिलं गेलं पाहिजे होतं.
प्रभाग क्रमांक 17 मधून तुम्ही निवडणूक लढवताय. काय समस्या आहेत? प्रभागामध्ये तुम्ही फिरला असाल प्रचारासाठी,
आपला प्रभाग पुढे जायला पाहिजे होता, डेव्हलप व्हायला पाहिजे होता. पण ते कुठेतरी मिसिंग आहे.
उमेदवारी मागताय, निवडणूक लढवताय, राजकारणामध्ये प्रवेश करताय. मुळात ही सुरुवात कुठून झाली होती राजकारणामध्ये?
हं. खात्री आहे, मला विश्वास आहे, की भाजप मला नक्कीच.
मग निवडून आल्यानंतर पहिलं काम कोणतं आहे? <chuckles> प्रभाग क्रमांक 17 साठी व्हिजन काय असणार आहे? की मग राजकारणामध्ये तुम्ही का, सर का नाही आलेत? नमस्कार, मी dipak dhakane. स्वागत आहे तुमचं hashtag vaiyaktik या चॅनलवरती. hashtag वैयक्तिकच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या राजकीय लोकांना भेटतोय, लोकांशी चर्चा करतोय. त्याची कारणं देखील तशी आहेत. पुणे महानगरपालिकेची निवडणूक येते. आज आपण हडपसरमध्ये प्रभाग क्रमांक 17चे उमेदवार असलेले, भाजपाचे इच्छुक उमेदवार असलेले पायलजी तुपे आहेत. आपण त्यांच्याबरोबरती त्यांचा प्रवास, असलेलं विजन्स, प्रभागातल्या समस्या आणि त्याचबरोबर ती नागरिकांशी असलेली बांधिलकी कशी आहे किंवा यानंतरची कामं कशी असणार आहेत, या सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याबरोबरती आजच्या या चर्चेच्या माध्यमातून निवडणुकीच्या तोंडावरती जाणून घेतोय. पायलजी, तुमचं मी hashtag vaiyaktik या चॅनलवरती मनापासून स्वागत करतो.
नमस्ते.
नमस्ते.
<chuckles> तुम्ही मला इथे बोलवलं, बोलण्याची संधी दिली त्यासाठी तुमचे खूप आभार.
नक्कीच, धन्यवाद. आपण चालू करूया.
हो.
मुळात काय आहे की आज तुम्ही प्रभाग क्रमांक 17 भाजपकडनं उमेदवारी मागताय, निवडणूक लढवताय, राजकारणामध्ये प्रवेश करताय. मुळात ही सुरुवात कुठून झाली होती राजकारणामध्ये?
हं. हां, तर मी तुम्हाला सांगू इच्छिते, की माझे मिस्टर विराज तुपे हे आमचं घर politics मध्ये, समाजकार्यामध्ये खूप वर्षापासून सक्रिय आहे. माझे मिस्टर स्वतः समाजकार्यामध्ये 20 ते 25 वर्ष सक्रिय आहेत. यंग जनरेशनमध्ये त्यांचा रॅपो चांगला आहे. तसंच लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत त्यांची एक लाडके नेतृत्व आहेत ते. सो त्यांना मला वाटतंय, की समाजकार्याची एवढी आवड आहे, की आपला समाज, आपला प्रभाग हा पुढे गेला पाहिजे. पण त्याच्या त्या कामा सगळ्यासाठी एक कुठेतरी मला वाटतं की पॉवर पाहिजे. ती पॉवर जर हातात आली तर आम्ही या सगळ्या गोष्टी करू शकतो. तर मला त्यांना असं वाटलं की माझ्या माध्यमातून मी माझा चेहरा पुढे आणून ही सगळी कामं नक्कीच होतील आणि आम्हाला ही कामं करायची आहेत. त्यासाठी एक समाजकार्याची आवड माझ्यात निर्माण झाली त्यांच्याकडे बघून. एक 10 वर्षापासून मी बघतीये त्यांची जवळून बघतीये. सो म्हणून मला एक समाजकार्य की समाज हितासाठी आम्ही पुढे आलो आहोत.
नक्कीच, पण याच्यामध्ये एक विषय असा येतो, विराज सर असतील, यांचं समाजकार्य तुम्ही आता सांगितलं.
हं. बरोबर.
विषय असा येतोय की मग राजकारणामध्ये तुम्ही का, सर का नाही आलेत?
हं. बरोबर. हां. तर मी असं म्हणू इच्छिते की राजकारण असं तुम्ही बघू नका, की राजकारणमध्ये फक्त जेंट्स लोकच राजकारण करू शकतात किंवा मग एक थोडा एक लोकांचा गैरसमज असतो, लोकांच्या माइंडमध्ये असतं. पण तसं काही नाहीये. मला वाटतंय की प्रत्येक क्षेत्रात महिला पुढे गेलेल्या आहेत. तर जर जेंट्सनी, घरातल्या जेंट्सनी जर त्यांना सपोर्ट केला, त्यांना एक संधी दिली, तर नक्कीच त्या खूप काही करू शकतात, करून दाखवू शकतात. तर त्यांचा मला हा सपोर्ट आहे म्हणूनच मी आज इथे आहे.
प्रभाग क्रमांक 17 मधून तुम्ही निवडणूक लढवताय. काय समस्या आहेत प्रभागामध्ये? तुम्ही फिरला असाल प्रचारासाठी, काय समस्या आहेत, काय लोकांच्या प्रतिक्रिया आहेत आत्ता?
बरोबर. आमचा प्रभाग जो आहे तो खूप मोठा आहे. त्या प्रभागात भरपूर समस्या आहेत. जसे की ट्रॅफिकची समस्या मेन आहे, स्वच्छतेची समस्या आहे, कॅनल्स आहेत, त्या कॅनलमध्ये भरपूर कचरकुंडीच झालेली आहे ऑलमोस्ट सगळे कॅनल्स. आणि महिला सुरक्षा, महिला स्वच्छतागृह ह्या खूप समस्या आहेत की बाहेर जेव्हा महिला पडतात कामासाठी, त्यामुळे त्यांना त्या समस्या रोज सामोरे जाव्या लागतायत. मला वाटते की ही सगळ्या समस्या आहेत. Pipeline, drainage system, so बेरोजगारी एक खूप मोठी समस्या आहे तरुण पिढीमध्ये. आणि मला वाटते की ज्या महिला घरी बसतात, त्यांच्या घरी लहान लेकरं आहेत किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यामुळे त्यांना बाहेर पडून काही करता येत नाहीये. सो त्या महिलांसाठी एक घर बसल्या थोडंफार त्यांना काहीतरी रोजगार मिळावा, थोडं कामं भेटावी, की घरी मुलांना बघून ते सगळं करू शकतील. सो ह्या सगळ्या समस्यांवर कामं अजून केलेली गेली नाहीयेत. सो मला असं वाटतंय खूप समस्या आहेत आपल्या प्रभागामध्ये. <chuckles>
याच्यामध्ये तुम्ही समस्या सांगितल्यात, उपाय देखील जर सांगितले तर जरा प्रेक्षकांना किंवा जे काही आपले व्हिडिओ पाहतील या लोकांना कळतील.
<chuckles> बरोबर. हां, बरोबर. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं समस्यांमध्ये ट्रॅफिक एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर भाजपच्या नेतृत्वाखाली आपल्या पुण्यामध्ये मेट्रोचं एक खूप मोठा प्रोजेक्ट चालू झाला आहे आणि तो खूप यशस्वी झालेला आहे. तर मी तुम्हाला म्हणू शकते की पूर्णपणे ट्रॅफिक संपलेली नाहीये समस्या, पण थोडीफार कुठेतरी ट्रॅफिकची समस्या नक्कीच कमी झालेली आहे आणि लोकांनी मेट्रोला खूप चांगला प्रतिसाद दिला आहे. सो मला असं वाटतं की आपल्या प्रभागात आत्ता भाजपने सांगितलं आहे त्यांची सरकारनी, की लवकरात लवकर हडपसरमध्ये सुद्धा मेट्रोचं काम सुरू होणार आहे. तर त्याकडे आमचं लक्ष आहे, की लवकरात लवकर मेट्रो चालू व्हावी आणि लवकर ही समस्या ट्रॅफिकची थोड्याफार प्रमाणात तरी नक्कीच कमी होईल. तर हे एक सोल्युशन आहे. जर भाजप पक्ष जर आपल्या वॉर्डमध्ये आलं तर ही नक्कीच समस्या कमी होईल. आणि पाईपलाईनची सुद्धा समस्या आहे, ड्रेनेज सिस्टीम, बेरोजगारी आहे. तर ते मला वाटते की जे आपले इंडस्ट्रियल एरिया आहेत किंवा IT sectors आहेत, तिथे आपल्या प्रभागातल्या मुलांना जर यंग जनरेशनला तुम्ही जर बेरोजगारी दिली, तर ते एक चुकीच्या दिशेला जाणार नाहीत, एक चांगल्या दिशेला त्यांचं वळण लागेल आणि गुन्हेगारी वगैरे त्या तिकडे ते लोकं जाणार नाहीत. एक चांगल्या मार्गी लागतील आणि मला वाटते की एक तरुण समाज जर चांगल्या दिशेने गेला, तर समाज आपला नक्कीच पुढे जाणार आहे.
याच्यामध्ये तुम्ही गुन्हेगारीचा उल्लेख केला.
बरोबर.
गुन्हेगारीमध्ये तुमचा जो प्रभाग आहे तिथे देखील खूप सारे लोकं आढळतात, जास्त प्रमाण आहे.
हं, हं.
यावरती काही उपाय आहे?
हां, तेच मी तुम्हाला आत्ता म्हणलं, की जर तरुणांमध्ये तुम्ही जर हे इंडस्ट्रियल एरियाज किंवा मग जे जे मोठे सेक्टर्स झालेत, IT sectors, तिथे जर तुम्ही या प्रभागातील मुलांना जर पहिली संधी दिली जॉबची वगैरे, तर मला वाटते की ह्या समस्या नक्कीच दूर होतील. ते एक चांगल्या मार्गी लागतील तरुण पिढी.
सांगितल्याप्रमाणे प्रभाग मोठा आहे, पण याच्यामध्ये जर पाहिलं तर बरेचसे बाकी जे काही उमेदवार आहेत अपोजिटचे किंवा विरोधक जे आहेत ते बऱ्याच वर्षापासून राजकारणामध्ये आहेत.
बरोबर.
तुम्ही नव्यानं आलात, तुमच्यासाठी आव्हान म्हणून काय होतं?
माझ्यासाठी आव्हान नक्कीच होतं. पण म्हणजे ही लोकं खूप वर्षापासून ह्या समाजात ह्या पॉलिटिकल फील्डमध्ये सक्रिय आहेत. सो त्यांचा एक अनुभव खूपच मोठा आहे, मी मान्य करते. पण मला असं वाटते की त्यांचा हा अनुभव आणि त्यांची कामं मला वाटते की आपल्याला दिसायला पाहिजे होती इतक्या वर्षात. आपला प्रभाग पुढे जायला पाहिजे होता, डेव्हलप व्हायला पाहिजे होता. पण ते कुठेतरी मिसिंग आहे. सो मला असं वाटतंय की आपल्याला कुठेतरी पुढाकार घेऊन एक डेव्हलपमेंट घडायला पाहिजे आपल्या प्रभागात आणि कामं नक्कीच व्हायला पाहिजेत भाजपच्या नेतृत्वाखाली.
रोजगार निर्मितीच्या वरती तुम्ही बोललात, तरुणांसाठी रोजगार मिळाला पाहिजे, ती देखील एक मोठी समस्या आहे.
हं. बरोबर.
याच्यावरती काय उपाययोजना आहेत आपल्या प्लॅनमध्ये किंवा काय?
हो, आता प्लॅनमध्ये तेच आहे, की आपल्या प्रभागातील मुलांना, तरुण पिढीला रोजगार देणं, हा खूप मोठा एक मी म्हणते, की आता महानगरपालिकेचे भरपूर ग्राउंड्स आहेत किंवा भरपूर जागा आहेत. तिथे जर आपण चांगल्या योजना राबवल्या, त्यांना थोडे वर्कशॉप्स वगैरे ठेवले, तर मला वाटते नक्कीच त्यांना ते पुढे जातील आणि त्यांना रोजगारी चांगली भेटेल.
बऱ्यापैकी महिलांचा जर एक विषय आला, एक तुम्ही महिला कॅन्डिडेट आहात, तर एक विषय असा आहे की बऱ्याचदा महिला सुरक्षा
हं. बरोबर, बरोबर.
हं, हं, हं.
हा एक मोठा विषय आहे. तो सर्वच ठिकाणी आहे.
बरोबर, बरोबर, बरोबर.
आपण याच्यावरती काही
महिला सक्षमीकरण हे भाजपनी एक नेतृत्वाखाली मिशन शक्ती म्हणून त्यांनी एक योजना जी चालू केली आहे भाजप सरकारनी.
हं, हं.
तर मला वाटतंय ती मिशन शक्ती योजना आपल्या देशभरात खूप चांगलं काम करतीये आणि मला वाटतंय आपल्या प्रभागात सुद्धा सगळ्या महिलांना हे माहिती गेलं पाहिजे, की ह्या योजनेनी आपल्याला लाभ होणार आहे. आपली सुरक्षा, आपली सक्षमता आपल्याला मिळणार आहे. त्यांनी भरपूर म्हणजे जे नोकरदार महिला आहेत, त्यांना एक हॉस्टेल्स उपलब्ध करून दिले आहेत कमी खर्चात आणि सुरक्षित हॉस्टेल्स, स्वच्छ हॉस्टेल्स. तर मला वाटतंय महिलांनी त्याचा उपयोग घ्यावा, लाभ घ्यावा आणि मला वाटतंय की प्रत्येक स्कूल्समध्ये म्हणजे ज्या मुली आहेत, पुढे होऊन महिला होणार आहेत, मला वाटतंय प्रत्येक स्कूल्समध्ये महानगरपालिकेची स्कूल्स असू दे किंवा मग प्रायव्हेट स्कूल्स असू दे, गव्हर्नमेंट स्कूल्स, मला वाटतं की प्रत्येक स्कूलमध्ये एक सेशन असा घेतला पाहिजे, की सेल्फ डिफेन्स म्हणून मुलींसाठी कंपल्सरी एक सेशन घेतला पाहिजे, की जेणेकरून त्या त्यांच्या घरी आईला, ताईंना घरीसुद्धा त्या शिकवू शकतात थोडीफार गोष्टी. त्याच्यामुळे मला वाटतंय की महिला सक्षमीकरण आणि महिला सुरक्षा ह्याच्यावर आपण नक्कीच काम करू शकतो.
बरोबर. याच्यामध्ये तुमच्या प्रभागात काही झोपडपट्ट्या येतात याचा काही अभ्यास आहे? किंवा तुम्ही यामध्ये फिरलात का?
हो, हो.
काय समस्या आहेत किंवा कशाप्रकारे तुम्ही याला सॉल्व्ह करणार आहेत?
बरं.
कारण तुम्ही जे काही गोष्टी सांगितल्यात, रस्ते आहेत, ड्रेनेज आहेत, पाणी आहे.
हं, हं. बरोबर. हो, हो, हो.
याच्यापेक्षा काही वेगळ्या समस्या झोपडपट्टीमध्ये आहेत.
हो. बरोबर, बरोबर.
याबद्दल काय सांगाल?
तर झोपडपट्टी आपण म्हणतोय, तर त्या भागात मी म्हणेल, की जी लहान मुलं आहेत झोपडपट्टीमधली आणि तरुण पिढी आहे, त्या दोन्ही मला वाटतंय लोकांकडे जास्त लक्ष देऊन आपण त्यांच्यावर काम केलं पाहिजे. कारण जे लहान मुलं आहेत ते पुढची पिढी होणार आहेत. तर त्यांच्यासाठी एक चांगली शाळा, एक चांगलं शिक्षण त्यांना भेटलं पाहिजे आणि झोपडपट्टीमध्ये स्वच्छता एक मिशन चांगलं राबवलं गेलं पाहिजे, की तिथे पण स्वच्छता पाहिजे प्रॉपर. म्हणून लोकांना जरा म्हणजे रोगराई जर वाढत असेल, तर तिथे एक लक्ष दिलं पाहिजे. महिलांवर लक्ष दिलं पाहिजे, महिला रोजगारावर लक्ष दिलं पाहिजे तिथल्या महिलांसाठी एक बचत गट किंवा सगळ्या योजना. आणि तरुण पिढीला मी म्हणलं मगाशीच तसं तुम्हाला, की एक रोजगार जर त्यांना मिळालं, तर मला वाटतंय की नक्कीच ते पण पुढे जाणार आहेत. कारण ते पण आपल्यासारखीच लोकं आहेत, काही वेगळे नाहीयेत. सो आपण सगळ्यांना एकत्र घेऊन आपल्याला ही कामं करायची आहेत.
मग निवडून आल्यानंतर पहिलं काम कोणतं आहे? <chuckles>
<chuckles> निवडून आल्यानंतर मी जे आत्ता तुम्हाला सगळ्या समस्या म्हणले, की महिला समस्या म्हणा किंवा ट्रॅफिकची समस्या म्हणा, एक एज्युकेशन वगैरे.
हां.
मला सगळ्या समस्यांवर तितकंच लक्ष देऊन काम करायचं आहे आणि आपला हा प्रभाग चहूबाजूंनी कसा डेव्हलप व्हायला पाहिजे ह्याकडे मला लक्ष देऊन काम करायचं आहे. आणि मला वाटतंय की जर मला भाजप सरकारनी ही संधी दिली, तर मी त्या संधीचं नक्कीच सोनं करेल आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे की भाजप मला नक्कीच संधी देणार आहे आणि मला ह्या निवडणुकीच्या रिंगणात उतरून जिंकायचंच आहे आणि त्याच जोरावर, त्याच विश्वासाने मी ह्याच्यात उतरली आहे. म्हणजे
विरोधकांच्या टीकेकडे कसं पाहता?
टीकेकडे. अच्छा. विरोधक टीकेकरता म्हणजे आता तुम्ही बोलताय विरोधक, पण मी असं म्हणेल, की विरोधक आपल्या शेजारी पण असतात, आपल्या घरात पण असतात, आपण त्यांना ओळखत नाही. फक्त विरोधक असे राजकारणातले नसून आपल्या सगळीकडे असतात. तर मी म्हणेल, की विरोधक जेवढे असतात ना, तेवढंच आपली प्रगती जास्त होते. त्यामुळे आपण त्यांचे हे निगेटिव्ह जे कमेंट्स आहेत, आपण पॉझिटिव्हली जर घेतले, तर आपण नक्कीच पुढे जाऊ. आणि मला वाटते, की त्यांच्याकडे जर मुद्दे नसले तर काही जरी मुद्दे नसले तरी कुठून तरी काहीतरी मुद्दे काढून ते तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आणि हे सगळीकडेच चालू आहे. पण मला वाटते त्याकडे दुर्लक्ष न देता आपण आपण कसं वर यायचंय आणि आपल्या सोबतची लोकं आपल्याला कशी वर आणायची आहेत त्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आपला प्रभाग कसा मोठा झाला पाहिजे. आपला प्रभाग हडपसरमध्ये आहे. आपला हडपसर आणि पुणे शहर. सो पुणे शहरमध्ये हडपसरचं नाव कसं उंचावर गेलं पाहिजे तिकडे आपल्याला जास्त लक्ष दिलं पाहिजे.
प्रभाग क्रमांक 17 साठी व्हिजन काय असणार आहे? तुम्ही समस्या सांगितल्यात, त्याच्यावरती काही उपाययोजना सांगितल्यात, पण एक व्हिजन म्हणून तुम्ही आता सांगितल्याप्रमाणे पुणे शहरामध्ये हडपसरचं नाव उंचावलं पाहिजे या हेतू.
बरोबर. बरोबर. येस, येस. मी तुम्हाला आत्ता माहिती आहे, जे साऊथमध्ये इलेक्शन झाले तिथे पण बीजेपीची सत्ता चांगलीच आली आहे निवडून, बीजेपी सत्ता. सो केरळला आत्ताच मी एक उदाहरण देते तुम्हाला, की तिथे 90 पेक्षा जास्त पर्सेंट एज्युकेशन आहे सगळ्यांचं, सगळे एज्युकेटेड आहेत पीपल आणि मला वाटतंय की तिथे सगळे रूल्स फॉलो केले जातात, सगळी स्वच्छता बघितली जाते. जरी तुम्ही थोडं एक कणसुद्धा कचरा तुम्ही खाली टाकता कामा नये आणि सगळे फॉलो करतात. एकानी केलं तर सगळेच करतात, असं माझं मत आहे. सो आपण स्वतःच जर हे चालू केलं तर मला वाटतंय की आपल्याबरोबरचे 10 लोकं करतील, त्या 10 लोकांबरोबरचे 100 लोकं करतील आणि ह्याच हिशोबाने, ह्याच अनुषंगाने आपली नक्की आपलं हडपसर आणि आपला प्रभाग हा नक्कीच पुढे जाणार आहे.
ह्याच्यामध्ये एक प्रश्न समोर असा येतोय.
की राजकारणामध्ये तुम्ही काम करताय किंवा प्रभागातील नागरिकांचे जर तुम्हाला विश्वास जिंकायचा असेल राजकारणामध्ये, तर काय केलं पाहिजे?
हं, हं.
कशाप्रकारे तुम्ही थोडंसं
बरोबर. आता विश्वास खरंच आम्हाला जिंकायचा आहे, कारण मी एक नवीन चेहरा आहे समाजकार्यात. माझ्या मिस्टरांना तर सगळेच ओळखतात. पण माझं असं आहे, की आपल्याला हे जे काम करायचं आहे, आपल्याला प्रभागाचं काम करायचं आहे, प्रभागाच्या लोकांसाठी काम करायचं आहे. पण हे काम करताना आपल्याला माणुसकी विसरता कामा नये. आपल्याला माणुसकी दाखवू म्हणजे माणुसकी हे पहिलं मेन समोर ठेवून आपल्याला कामं करायची आहेत. सो मला असं वाटतंय, की हेच महत्त्वाचं आहे, माणुसकीच महत्त्वाची आहे.
प्रभा
त्या त्या ह्यानीच मी लोकांचा विश्वास नक्कीच जिंकणार आहे.
पण याच्यामध्ये असा एक प्रश्न असा येतोय, की सध्या जर तुम्ही प्रभागामध्ये फिरत असाल, एका चॅनलने एक देखील बाईट्स घेतली लोकांच्या समस्येवरती, तर त्यांच्या लोकांच्या प्रतिक्रिया खूप वेगळ्या होत्या.
हं. बरं.
सगळे सारखेच राजकारणी आहेत, कुणी विकास करत नाही, एकदा निवडून दिल्यानंतर परत कुणी आमच्याकडे येत नाही.
हं. बरोबर.
वेगवेगळ्या वेगवेगळ्या समस्या सांगून बोलत होते.
बरोबर, बरोबर. बरोबर.
यावेळी जर प्रचारासाठी असे काही अनुभव तुम्हाला आले?
आलेत, आलेत.
आपल्या प्रतिक्रिया काय होत्या त्यावेळी?
बरोबर. तेच बरोबर.
किंवा मनामधली भावना?
येस. आम्ही आत्ता प्रचार आमचा चालूच आहे. कारण आमचा विश्वास आहे, की आम्हाला भाजप ही संधी देणार आहे. सो आम्ही प्रचार चालू केला आहे. तर आम्ही खूप लोकांना भेटतोय. आम्हाला चांगल्या पण प्रतिक्रिया येतात, आम्हाला निगेटिव्ह पण कमेंट्स येतात. तर म्हणजे आपलं जे ह्या प्रभागात मी आपला आता प्रभागाचा आपण बोलतोय, म्हणून मी सांगते, की प्रभागामध्ये आता 2022 पासून इलेक्शन झाले नव्हते. त्यामुळे कामं खूप रखडली गेलेली आहेत आणि मला वाटते, की एक नगरसेवक नव्हता आमच्या प्रभागाला, त्यामुळे सुद्धा हे झालंय. पण जरी नगरसेवक नसला, तरी पदावर जी लोकं आहेत, मला वाटते की त्यांनी लक्ष दिलं गेलं पाहिजे होतं आणि त्यांनी ही कामं करायला पाहिजे होती एक माणुसकी म्हणून. पण ती कामं केलेली नाहीयेत. सो त्याच्यामुळे आम्हाला खूप निगेटिव्ह कमेंट्स ऐकायला भेटतायत. पण हे पण मी म्हणते, की एक चांगलंच आहे, की आम्हाला कळतंय, की काय चालू आहे आणि काय झालं पाहिजे. कुठल्या गोष्टी काम केलं पाहिजे. सो ते आम्हाला पण त्यांचा असं त्यांना तेच वाटतंय, की आम्ही पण तशीच लोकं आहोत, की आत्ता त्यांच्यासमोर येणार आणि 2 दिवसानंतर इलेक्शन झाल्यावर आम्ही काय परत फिरकणार नाही.
<chuckles>
हाच विश्वास आपल्याला त्यांच्यात एक जाणून द्यायचा आहे त्यांना, की आपल्याला कामं करून दाखवायचं आहे. बोलून नुसतं काही होणार नाहीये. कामं केल्यावर त्यांचा विश्वास आपल्यावर बसणार आहे आणि ती कामं करण्यासाठी मला असं वाटतंय, की पॉवर जर हातात आली, तर नक्की कामं होतात.
नागरिक जे काय किंवा मतदार जे आहेत ते शेतावरून भाताची परीक्षा पाहतात की काय?
हो, हो. <chuckles>
<chuckles> निगेटिव्ह कमेंट्स काय होत्या?
निगेटिव्ह कमेंट्स अशा होत्या, की निवडून येतात, परत आमच्याकडे 5 वर्ष फिरकत नाहीत, आमच्या एरियात येत नाहीत. जरी आम्ही प्रॉब्लेम्स घेऊन गेलो त्यांच्याकडे, तर ते म्हणतात, की आज ते अवेलेबल नाहीयेत किंवा आमच्या PAला फोन करा किंवा ह्यांना फोन करा असं. त्यामुळे ते सॉल्व्ह केले जात नाहीत, समोर येत नाहीत लोकांच्या. म्हणजे हे अशा सगळ्या समस्या आहेत.
उत्तर म्हणून त्यांना तुम्ही काय दिलं त्यावेळी?
मी त्यांना उत्तर दिलं, की तुम्ही ह्यावेळेस आमच्यावर विश्वास ठेवून बघा आणि नक्कीच तुमची कामं होणार आहे. मी त्यांना बोलले, की जास्त बोलून मला नाही हे करायचंय, काम करूनच मी दाखवेल आणि मला विश्वास आहे, की तुम्ही माझ्यावर विश्वास आणि एकदा त्यांनी विश्वास ठेवलाच पाहिजे. कारण त्यांचा जर आत्ता सपोर्ट आम्हाला मिळाला, तरच आम्हाला हे पद भेटणार आहे आणि तरच त्यांची कामं होणार आहेत.
बरोबर.
सो त्यांचा एक विश्वास आम्हाला जर 15 जानेवारीला भेटला, <chuckles> तरच ही कामं सगळी होणार आहेत आणि एक विश्वास निर्माण होईल त्यांचा. आम्ही जेव्हा कामं करू, तेव्हाच त्यांचा विश्वास आमच्यावर खात्रीशीर होईल.
बऱ्यापैकी तुम्ही महिलांवरती देखील बोललात, तर एक सुरक्षा म्हणून त्यांच्यासाठी काय उपाययोजना सुचवाल, कराल म्हणून काय?
हं. बरं, बरं. आता मला वाटतंय की हडपसरमध्ये पोलीस स्टेशन्स आहेत बरेच. तर त्या पोलीस स्टेशनच्या अंतर्गत वुमेन हेल्प डेस्क पण चालू आहे, की त्या वुमन हेल्प डेस्कमध्ये महिला कर्मचारी आहेत पोलिसांच्या. मला वाटते की त्या खूप कामं करतायत महिला सुरक्षेसाठी. पण तरी पण आपण बघतोय की महिला हिंसाचार हा चालू आहे. तर मग त्याच्यासाठी आपण काम करायला पाहिजे. ह्या योजनाचा जे भाजप सरकारने योजना चालू केल्या आहेत, त्या योजना अंतर्गत जे कामं चालू आहेत, OSC centres आहेत, तर आपण मला वाटते की त्याचा लाभ घेतला पाहिजे आणि ते नंबर्स मला वाटते OSC सेंटर्सचे नंबर्स सगळ्यांना माहिती नाही आहेत. तर ते नंबर्स जर आपण दारोदा म्हणजे ॲडमधून म्हणा, TV लोकं खूप बघतात मोबाईल्सवर. मग मला वाटतं की सारखं जर ते लोकांच्या डोक्यात बिंबवले गेले, तर मला वाटतं की जर महिला कुठे कामाच्या ठिकाणी अडकल्या किंवा कुठे त्यांना प्रॉब्लेम आला, काही आलं, मला वाटतं की पटकन 2 सेकंदात त्यांनी एक नंबर डायल केला पाहिजे आणि पटकन त्यांना तिथे ती लगेचच त्यांना तातडीने हेल्प भेटली जाते. आणि अजून एक असं आहे की आता कॅमेरेज तर लावले आहेत सगळीकडे. पण मला वाटतं ऑडिओ व्हिज्युअल कॅमेरेमुळे जरा जास्त हेल्प होईल अजून. नुसतेच व्हिज्युअल कॅमेरेजनी एवढे मला वाटतंय की हेल्प होत नाहीये. ऑडिओ व्हिज्युअल कॅमेरेज जर लावले, तर अजून मला वाटतंय की कुठेतरी आपण प्लस पॉइंटमध्ये येऊ.
पाहिलेलं स्वप्न काय आपण?
स्वप्न असंच आहे, की आपला भाग, प्रभाग आपला स्वच्छ, सुंदर, महिला सुरक्षित, महिला सक्षम आणि सर्वांना समान संधी मिळायला पाहिजे. महिला, पुरुष समान संधी मिळायला पाहिजे प्रत्येक क्षेत्रात. असं व्हिजन आहे आमचं.
आपण जी चर्चा केली ती बऱ्यापैकी येणारी निवडणूक समोर ठेवून केली आहे.
हं. बरोबर.
आजच्या या चर्चेच्या माध्यमातून मतदारांना, नागरिकांना काय आवाहन कराल?
एकच आवाहन करेल, की आमच्यावर विश्वास ठेवा आणि आत्ता जर तुम्ही विश्वास ठेवला, तरच पुढे आपल्याला प्रगतीच्या मार्गावर आपण जाऊ आणि आपल्या प्रभागाची प्रगती केली, तर नक्कीच आपल्या देशाची प्रगती होणार आहे आणि आपल्या पुढच्या पिढीची प्रगती होणार आहे. सो पुढच्या पिढीची जर आपल्याला प्रगती पाहिजे असेल, पुढची पिढी जर आपल्याला सेफ हँड्समध्ये पाहिजे असेल, तर नक्कीच भाजपाच्या नेतृत्वाखाली आपण नक्कीच चांगली कामं करू, हे मला विश्वास आहे.
नक्कीच तुम्ही देखील चर्चेसाठी आलात. विषय होते वेगवेगळे, कारण काय आहे की प्रत्येक वेळी एखादा नवीन चेहरा समोर येतो.
हं. बरोबर.
प्रभागामधला अभ्यास किती आहे किंवा समस्या काय आहेत, या सगळ्या गोष्टी एकत्र करून आपण ही चर्चा ठेवली होती आजची.
बरोबर.
तुम्ही देखील आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी hashtag vaiyaktik असेल, आमची टीम असेल, त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद देतो आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आमच्याकडनं शुभेच्छा असतील.
बरोबर. Yes. Thank you.
Thank you.
Thank you so much.
तर आपण आत्ता ही चर्चा जी पाहिली आहे ती पायलजी तुपे होत्या. इलेक्शनमध्ये प्रथम त्या जरी उभा राहिल्या असल्या, उमेदवारी त्यांची पहिल्याच वेळी जरी असली किंवा निवडणुकीमध्ये पहिल्याच वेळी जरी आल्या असल्या तरी त्यांच्या बोलण्यावरून एक विश्वास वाटतोय. तसं पाहिलं तर त्यांनी वेगवेगळे विषय सांगितले, त्याच्यावरती उपाययोजना कशा आहेत, समस्या जरी सांगितल्या तरी त्याच्यावरती एक उत्तर म्हणून आम्ही कशाप्रकारे काम करू, हे सगळे विषय त्यांच्याबरोबर जाणून घेतले आहेत. तुम्ही इथपर्यंत आलात त्याबद्दल, तुम्ही आम्हाला पाहिलं त्याबद्दल आम्ही तुमचे धन्यवाद देतो. त्याचबरोबर ती आम्हाला आमच्या काही गोष्टी चुकत असतील त्याला देखील कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा. आजची चर्चा तुम्हाला कशी वाटली ती देखील कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा. धन्यवाद.